हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. स्वागत आहे तुमचं स्वीट अँड स्पायसी किचनमध्ये. आज मी तुमच्यासोबत दलिया खिचडीची रेसिपी शेअर करत आहे. ही दलिया खिचडी तुम्ही जर वेट लॉस करत असाल तर त्यासाठी पोटभरीचा व एकदम उत्तम पर्याय आहे. ही दलिया खिचडी बनवायला सोपी आहे व भरपूर साऱ्या भाज्या घालून ही खिचडी एकदम झटपट बनून तयार होते. दलिया खिचडी तयार करण्यासाठी इथे मी 2 वाटी दलिया घेतला आहे. दलिया म्हणजे जाडसर गव्हाची कणी असते तो दलिया. हा दलिया तुम्हाला कुठल्याही किराणा दुकानामध्ये इझिली मिळून जाईल. इथे मी बीन्स घेतलेली आहे, बारीक चिरून गाजर घेतला आहे, थोडासा फ्लॉवर घेतला आहे चिरून, एक मोठा टोमॅटो चिरलेला आहे, एक मोठा कांदा चिरून घेतला आहे, थोडेसे शेंगदाणे घेतलेले आहेत व अर्धा वाटी सोयावडी घेतलेली आहे. इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार आणखी काही भाज्या ॲड करू शकता. आता सर्वात अगोदर आपण हा जो दलिया घेतला आहे तो मी स्वच्छ धुवून घेणार आहे. 1-2 वेळा हा दलिया पाणी घालून आपल्याला धुवून घ्यायचा आहे. दलिया याकरता धुवायचा की आपण हा किराणा दुकानामधून आणलेला असतो. हा पॅकिंगचा असेल तर ठीक आहे किंवा सुट्टा असेल तर हा धुतलाच पाहिजे. इथे मी 2 वेळा हा दलिया स्वच्छ धुवून घेतला आहे. आता कुकर गरम करण्यासाठी ठेवला आहे. यामध्ये आपल्याला 2 चमचे साजूक तूप घालायचं आहे. तुपाऐवजी तुम्ही तेलाचा वापर केला तरीसुद्धा चालेल, परंतु इथे मी साजूक तूप वापरलेलं आहे. तूप गरम झाल्यानंतर यामध्ये आपल्याला अर्धा चमचा मोहरी घालायची आहे. मोहरी छान फुलल्यानंतर अर्धा चमचा जिरे घालायचे आहेत. ही दलिया खिचडी बनवायला अगदी सोपी आहे, एकदम झटपट बनते व चवीलासुद्धा एकदम टेस्टी लागते. आता इथे आपले जिरे व मोहरी छान असे फुललेले आहेत. आता यामध्ये आपल्याला बारीक चिरून घेतलेला कांदा घालायचा आहे. आता कांदा आपल्याला छान सॉफ्ट होईपर्यंत एक 2 ते 3 मिनिटे परतवून घ्यायचा आहे. या गव्हाच्या कणीची किंवा दलियाची आपण खिचडीच नाही तर गूळ घालून छान लापसीसुद्धा तयार करू शकतो. लापसी कशी तयार करायची याची रेसिपी मी अगोदरच आपल्या चॅनलवरती अपलोड केलेली आहे. त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आता 1-2 मिनिटे कांदा आपला परतून झाला आहे. आता यामध्ये आपण बारीक चिरून घेतलेला टोमॅटो घातलेला आहे. टोमॅटोसुद्धा आपल्याला 1-2 मिनिटे परतवायचा आहे. थोडासा सॉफ्ट होईपर्यंत आपण टोमॅटो परतवून घेणार आहोत. आता इथे तुम्ही पाहू शकता टोमॅटो थोडासा सॉफ्ट झालेला आहे. आता यामध्ये आपण या सर्व भाज्या घालूया. आता इथे मी माझ्या आवडीनुसार भाज्या घातलेल्या आहेत. तुम्ही यामध्ये आणखी तुम्हाला आवडत असतील त्या भाज्या मिक्स करू शकता. पत्ताकोबी, मटार वगैरे या गोष्टी तुम्ही यामध्ये मिक्स करू शकता. आता भाज्या 1-2 मिनिटे परतवून झाल्या आहेत. तर यामध्ये आपण सुके मसाले घालूया. 1 चमचा हळद पावडर घालायची आहे, 1 चमचा लाल मिरची पावडर घालायची आहे, 2 चमचे बिर्याणी मसाला घालायचा आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता हे सर्व आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे.
आता इथे मी हे सर्व व्यवस्थित असं मिक्स केलेलं आहे. 1-2 मिनिटे हे सर्व मी परतवून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला आपण जो दलिया धुवून घेतलेला आहे तो घालायचा आहे. आपण दलिया धुतल्यामुळे थोडासा फुललेला आहे. आता इथे मी सर्व दलिया यामध्ये घातलेला आहे. आता हे सर्व आपण व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. ही दलिया खिचडी आपण एखाद्या वेळेस स्वयंपाकाचा कंटाळा आला असेल तर एकदम झटपट अशी बनवून तयार करू शकतो. तसेच ही खिचडी खूप पौष्टिक अशी आहे व बनवायलासुद्धा अगदी सोपी आहे. आता इथे मी हे सर्व व्यवस्थित असं मिक्स केलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. आता इथे मी हे सर्व करत होते तोपर्यंत साईडला एका पातेल्यामध्ये पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला सोयावडी घालायची आहे, तसेच शेंगदाणेसुद्धा घालायचे आहेत. शेंगदाणे ऑप्शनल आहेत, तुम्हाला आवडत नसतील तुम्ही नाही घातले तरीसुद्धा चालतील. आता हे सर्व आपण व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. आता इथे हे सर्व छान असं मिक्स झालेलं आहे. आता यामध्ये आपण पाणी घालूया. दलिया शिजवण्यासाठी गरम केलेलं पाणीच वापरा, यामुळे दलिया छान सुटसुटीत असा बनून तयार होतो. दलिया शिजवण्यासाठी पाणीसुद्धा थोडंसं जास्त लागतं. आपण एरवी तांदूळाचा भात शिजवतो त्याच्यापेक्षा थोडंसं जास्त पाणी घालायचं आहे. आता पाणी घातल्यानंतर हे सर्व आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे व याला एक उकळी येऊ द्यायची आहे. एक 2 ते 3 मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता याला छान अशी उकळी आलेली आहे. आता हे परत एकदा आपण व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. आता इथे मी हे सर्व परत एकदा मिक्स केलेलं आहे. आता आपल्याला कुकरची लीड बंद करायची आहे व याच्या 2 ते 3 शिट्ट्या होऊ द्यायच्या आहेत. इथे कुकरच्या 3 शिट्ट्या झालेल्या आहेत. आता आपण गॅस बंद करू व कुकर थंड होऊ देऊ. इथे आपला कुकर थंड झालेला आहे. आता आपण झाकण काढून पाहूया. तुम्ही पाहू शकता दलिया छान असा शिजलेला आहे. खिचडीचा वाससुद्धा खूप खमंग असा येत आहे. आता इथे मी तुम्हाला दाखवते, तुम्ही पाहू शकता एकदम सुटसुटीत असा हा दलिया शिजून तयार झालेला आहे. आता हे सर्व आपण थोडंसं मिक्स करून घेऊया, कारण यामधील भाज्या थोड्याशा वरती आलेल्या आहेत. आता आपण याची प्लेटिंग करूया. तर गरमागरम हा आपला भरपूर साऱ्या भाज्या घातलेला दलिया बनवून तयार झालेला आहे. ही एकदम गरमागरम अशी दलियाची खिचडी साजूक तूप घालून खूप छान अशी लागते.
वेट लॉससाठी ही एक प्लेट भरून दलिया खिचडी एकदम उत्तम पर्याय आहे, कारण या दलियामुळे पटकन पोट भरतं व हा चवीलासुद्धा एकदम भन्नाट असा पदार्थ आहे. यावरती मी थोडीशी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घातलेली आहे. तर अशा प्रकारे आपली ही भरपूर साऱ्या भाज्या घातलेली दलियाची खिचडी बनवून तयार झालेली आहे. ही दलियाची रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा, तुम्हालासुद्धा खूप आवडेल. एकदम टेस्टी अशी ही दलियाची खिचडी बनवून तयार होते. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर करा, तसेच बेल आयकॉन क्लिक करा. वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. चला तर मग आपण भेटूया पुन्हा अशाच एका नवीन रेसिपी व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.